नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर तीन मध्ये मनपाचे शंभर खाटांचे रुग्णालय उभारण्यात आले आहे. परंतु योग्य सोयीसुविधा नसल्याने रुग्णांना वाशी किंवा मुंबईला उपचारासाठी जावे लागत आहे. अनेक दिवसापासून चर्चेत असणाऱ्या ऐरोली मनपा रुग्णालयाचा कारभार कशा रीतीने चालू आहे याविषयी ऐरोली मतदारसंघाचे आमदार संदीप नाईक व महापौर जयवंत सुतार यांनी आढावा घेतला. ऐरोली सेक्टर तीन मधील माता बाल रुग्णालय हे मागील वर्षापासून उभे आहे, परंतु वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांची कमतरता, केस पेपर काढण्यासाठी कर्मचाऱ्यांना असणाऱ्या समस्या तसेच औषधे, स्वयंपाकगृह यांची देखील पाहणी केली. तसेच यावेळी महापौरांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरत नागरिकांच्या समस्या तत्काळ सोडवण्यासाठी सूचना केल्या आहेत. याविषयी महापौर जयवंत सुतार यांनी सांगितले.
जे रुग्णालय आहे याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये लोकवस्ती, झोपडपट्टी असेल, L I G, M I G येथील रुग्ण मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सातत्यानं प्रशासनाबरोबर हे रुग्णालय परिपूर्ण चालू करावं यासाठी सातत्यानं आमदार महोदय संदीप नाईक माझ्याकडं त्या ठिकाणी वारंवार <clears throat> करतात आणि म्हणून आज आमदारांसमवेत या रुग्णालयाचं व्हिजिट ठेवलं. ज्या काही बाबी या ठिकाणी कमतरता आहेत त्याची शहर अभियंता, आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी यांनी आणि येथील जे वैद्यकीय अधीक्षक आहेत त्यांनी एकत्रित बसून त्या ठिकाणी <clears throat> ज्या समस्या आहेत त्याचं निराकरण करण्याविषयी येत्या पंधरा दिवसात निर्णय घ्यावा. आणि सातत्यानं आमचा मान्य आयुक्त महोदयांना त्या ठिकाणी <clears throat> पत्र दिलेलं आहे त्या पावसाळी पूर्वी हे रुग्णालय परिपूर्ण चालू व्हायला पाहिजे. राज्य शासनाने त्या ठिकाणी जे डॉक्टर्स असतील, सिस्टर असतील यांना पदांना मंजुरी दिलेली आहे. आकृतीबंध त्या ठिकाणी झालेला आहे, परंतु त्याला आकृतीबंध होत असताना त्या ठिकाणी परीक्षा, इंटरव्ह्यू घेण्याविषयी त्या ठिकाणी आदेशित केलेलं आहे. येत्या काही कालखंडामध्ये हॉस्पिटलचे जे कर्मचारी वर्ग आहे तो भरण्याच्या दृष्टिकोनातून प्रशासन सुरुवात करेल आणि हे ऐरोलीचं हॉस्पिटल त्या ठिकाणी सुरू होईल. प्रामुख्यानं पाहिलं गेलं तर या रुग्णालयामध्ये प्रसूतीसाठी महिला वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आणि मग त्या ठिकाणी लहान बच्चूसाठी असतील एन सी वगैरे याची त्या ठिकाणी सुविधा नाही आणि ती तत्परतेनं करावी जेणेकरून ऐरोलीचा लहान बच्चू तो वाशीपर्यंत जाणार नाही या दृष्टिकोनातून एक दहा ते पंधरा दिवसामध्ये प्रयत्न केला जाईल. आणि हे हॉस्पिटल ज्या पद्धतीनं बांधलेला आहे त्याचा वापर या ऐरोलीतील नागरिकांना व्हायला पाहिजे या उद्देशानं आमदारांचं कटाक्ष त्या ठिकाणी नजर असतं आणि मला वाटतंय त्यांच्या समेत हा पहिला माझा दौरा असेल. यापूर्वी सुद्धा मी दौरा केलेला आहे, काही इन्स्ट्रक्शन दिले, त्या पद्धतीनं काही फॉलोअप झालेले आहेत. सातत्यानं आरोग्य विभागाचं सतर्क राहण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी न सांगता किंवा सांगता वेळी सुद्धा त्या ठिकाणी रुग्णालयामध्ये मी दौरा करेन आणि आरोग्य सेवा परिपूर्ण नागरिकांसाठी कशा पद्धतीनं उपलब्ध होईल याचा प्रयत्न. ज्यावेळी अशा तक्रारी त्या ठिकाणी प्राप्त झाल्या, आपल्याला माहिती आहे का लाल फितीचा कारभार आहे, त्या एक नॉर्म्स आहेत, त्या ठिकाणी निविदा चारशे औषधांची मागवल्यानंतर त्या ठिकाणी दीडशे औषधांच्या निविदा प्राप्त झाल्या. त्याच्यामध्ये जो काही लोस्ट असेल वेगवेगळ्या कंपन्यांना त्या ठिकाणी तो दिला जातो आणि ही प्रोसिजर होत असताना त्या ठिकाणी औषधाविषयी ओरड येता कामा नये म्हणून वैद्यकीय अधिकारी यांना एक लाखापर्यंतचा खर्च त्यांनी इमिजिएटली करू शकाल अशा पद्धतीची प्रोव्हिजन केलेली आहे. याच्या पुढं जर औषधाच्या बाबतीमध्ये काही कमतरता पडली तर त्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याच्या एक लाखामधून त्या ठिकाणी घेऊन येणं हे त्यांना बंधनकारक राहील अशा पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपामध्ये केलेलं आहे. आणि भविष्यकाळामध्ये औषधांचा ज्यावेळी निविदा काढाल तो परिपूर्ण एक वर्षासाठी न राहता तो एक चार ते पाच वर्षाची कालमर्यादा त्या ठिकाणी असायला पाहिजे आणि त्या कंपनीने ते औषध त्या त्या टायमाला पोचवलं पाहिजे अशा पद्धतीनं टर्म्स कंडिशन टाकून त्याची पूर्तता. दोन महिन्यापूर्वी ही तक्रार आली होती, संबंधित अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी बोलवलं आहे, त्यांचं रिनोव्हेशन करणं गरजेचं आहे आणि ज्यावेळी त्या ठिकाणी रिनोव्हेशन त्यांच्या टेंडरची होत नाही तोपर्यंत त्यांना ती टेक्निकल प्रॉब्लेम आला होता. प्रशासनाने ती भूमिका घेतलेली आहे आणि त्याचं रिनोव्हेशन झाल्यानंतर निश्चित स्वरूपामध्ये पगाराचा प्रश्न त्या ठिकाणी जाणार आहे.
तसेच याविषयी आमदार संदीप नाईक यांनी सांगितले.
या परिसरातील नागरिकांना वाशीला जाण्याची आवश्यकता भासू नये अशा प्रकारची धारणा या हॉस्पिटलच्या निर्मितीच्या माध्यमातून. हॉस्पिटल सुरू झालं म्हणजे एका दिवसात ते शंभर टक्के सुरू होत नसतं. एक एक सेवा या सुरू होऊन त्याच्यामधल्या येणाऱ्या अडचणी, डॉक्टर्स या माध्यमातून काही दिवसात ते पूर्ण कार्यान्वित होतं आणि शंभर टक्के हॉस्पिटल हे हंड्रेड पर्सेंट कॅपॅसिटीला चालू होतं. आजच्या दिवसाचं आपण जर पूर्ण माहिती घेतली तर सहाशे ते आठशे ओ पी डीज म्हणजे सहाशे ते आठशे पेशंट्स दररोज या हॉस्पिटलला येतात. हॉस्पिटलला पेशंट आल्यानंतर ती नोंदणी करताना होणारी गर्दी, त्याच्यानंतर वेगवेगळ्या विभागांकडे त्या पेशंटला त्याच्या आजारानुसार पाठवलं जातं. तर प्रत्येक ठिकाणी आल्यानंतर पहिल्यांदा नोंदणी करताना पेशंटला काय त्रास होतोय का, त्याच्यानंतर ज्या विभागामध्ये पेशंटला पाठवलं त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध आहे का, जो विभाग आहे त्या विभागामध्ये तिकडचं इन्फ्रास्ट्रक्चर नीट आहे का, या सर्व गोष्टींची पाहणी करणं गरजेचं आहे. महानगरपालिका स्तरावर डॉक्टर जरी हॉस्पिटलचे काम बघत असलं तरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या त्यावेळी निर्माण होणारे प्रश्न, त्यांच्या अडचणी, त्यांच्या मागण्या, थोडेसे अल्ट्रेशन, यामध्ये इंजिनिअरिंग विभागाची देखील मदत ही हॉस्पिटलच्या डॉक्टर्स किंवा महानगरपालिकेच्या प्रशासनानं घेण्याची गरज आहे. आज आपण बघितलं की सहाशे ते आठशे पेशंट रोज येतात, त्यापैकी चाळीस टक्के पेशंट या महिला आहेत. त्याच्यामुळे महिला डॉक्टर यांची आजची संख्या किती आहे, काय शॉर्टेज आहे का, मुलांना तपासण्याकरता अजून डॉक्टर हवेत का, ज्या बाहेरून आपण डॉक्टर्स मागवण्याची गरज आहे. पावसाळा आता समोर येतो, रेन वॉटरमुळे इथे लिकेजचे प्रॉब्लेम होणार आहेत का, कुठे पाणी साचतं ते मेन ड्रेनपर्यंत व्यवस्थित जातं का, एन आय सी आहे त्या ठिकाणी अजून त्या ठिकाणी इन्क्युबेटर्स आहेत किंवा इतर सगळ्या गोष्टी ह्या आलेल्या आहेत, परंतु अजून त्या लावल्या गेल्या नाहीत. मला वाटतं इंजिनिअरिंग डिपार्टमेंट आणि हॉस्पिटलचे अधिकारी, आयुक्त महोदय या सर्वांनी जर योग्य प्रकारे समन्वय ठेवलं तर महिना दीड महिन्यामध्ये संपूर्ण प्रश्न योग्य पद्धतीनं मार्गी लागतील आणि चांगल्या पद्धतीनं नागरिकांना सुविधा मिळेल. महापौर साहेबांनी ह्याच्या अगोदर देखील या हॉस्पिटलचा दौरा केला, अनेक प्रकल्पांना ते व्हिजिट करतायत, परंतु नक्कीच नागरिकांशी संवाद साधला, इकडच्या डॉक्टरांशी संवाद साधला, इंजिनिअरिंग डिपार्टमेंटची आपण मदत घेतली आणि मूलभूत सुविधा चांगल्या पद्धतीनं लोकांना देण्याचं ठरवलं असताना जर योग्य वेळी जर निर्णय केले गेले प्रशासनाकडून, लोकप्रतिनिधीकडून, तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगला दिलासा हेल्थ या डिपार्टमेंटच्या माध्यमातून नागरिकांना मिळू शकतो. आज महापौरांनी मेडिकल स्टोअर म्हणजे जिथे पूर्ण औषधं स्टोअर केली जातात तो भाग बघितला. अजून देखील काही अँटीबायोटिक्स आहेत, इंजेक्शन आहेत, याचा शॉर्टेज आहे, काही औषधं आपल्याकडे एक्सेस आहेत, तर ह्याचं देखील कुठेतरी नियोजन चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे. ज्या औषधांची मागणी जास्त आहे, वापर जास्त आहे ते मागवणं आणि ज्या औषधांची आवश्यकता नाही ते कमी प्रमाणात मागवणं, अशा प्रकारचा बॅलन्स हा या स्टोअरच्या माध्यमातून देखील ठेवला गेला पाहिजे. तर मला वाटतं आज चांगल्या पद्धतीनं सगळ्याच गोष्टींची पाहणी महापौर साहेबांनी केलेली आहे. लवकरच आयुक्त महोदय, आरोग्य सभापती आणि इतर सर्व सदस्य यांच्यासोबत चर्चा करून लवकरात लवकर म्हणजे महिन्याभरामध्ये, दोन महिन्यामध्ये ज्या अडचणी आहेत त्या पूर्ण सॉल्व्ह केल्या जातील आणि पुन्हा शंभर टक्के लोकांच्या सेवेकरता हे हॉस्पिटल सज्ज होईल असा विश्वास मला.
आज आज मान्यवरांचा दौरा झाला तर अ, चांगली गोष्ट आहे ती झाली. त्या- त्याच्यामुळे आम्हालाही म्हणजे अ, आमची काही खोळंबलेली कामं असतात तर तेही होऊन जातात. बेसिकली आमच्या याच्यात आता इक्विपमेंट्स येत आहेत आणि त्याचं इन्स्टॉलेशन प्रोसेस सुरू आहे आणि इन्स्टॉलेशन प्रोसेस एकदा झाल्यानंतर आम्हाला ते डिपार्टमेंटला देता येईल. अ, परंतु अजून डिपार्टमेंट चालवायला आपल्याला मॅनपॉवरची आवश्यकता असते. म्हणजे बाकीच्या फील्डचे सगळे डॉक्टर्स, म्हणजे इंडोर एकदा पेशंट सुरू करायचे म्हटले की तेवढ्या स्थितीत आपल्याला अ, आपल्या आकृतीबंधाप्रमाणे रिक्रुटमेंट व्हायला पाहिजे आणि त्याच्यात स्टाफ नर्सेस आम्हाला जास्त आवश्यक आहेत सध्या तरी या स्थितीत. तर अ, त्याही स्टाफ नर्सेस मिळाल्या तर आपले डिपार्टमेंट सुरू होऊ शकतं.